आज हरभऱ्याच्या घुगऱ्या बनवतो. त्यासाठी लागणारा हा मसाला, हा थंडा मसाला, हा खडा मसाला, अद्रक आणि लसण, मिरच्या, मीठ आणि हे जिरं, हे हळद आणि कांदा. हा कांदा भुजून घेतो आता तेलात. घुगऱ्या हे हरभऱ्याच्या हे भिजू घातल्या, रात्री धुवून घेतल्या. आता कांदा भुजून घेतो. मसाला भुजून घेतो. झाला मसाला काढून घेतो. मिरच्या घेतो भुजून. झाल्या, आता हे काढून घेतो. समार वाटून घेतो. पाटा धुवून घेतो. आजी गेली ते कोंबड्या पायाले, बकऱ्याचं कोठं, बैल हे पायाले गेली. आता वावर पायाले तिकडे जाते. मसाला झाला वाटणं, आता मिरच्या वाटून घेतो. आता वाटणं झालं आहे, मिरच्या काढून घेतो. आता तेल टाकून घेतो. कढई गरम झाली. तेल गरम होईल, कांदा कापून घेतो. आता तेल झालं गरम, कांदा कापला, आता टाकतो.
आरामान टाक जा, आरामान टाक जा, ह्या पारखी पडे.
कांदा लाल झाला, आता हे मसाला टाकतो. त्याचा गोया हा टाकतो. आता हे हरभरे रात्री भिजू घातले, आता धुवून घेतले, आता टाकतो आता हे मसाल्यात.
आता झाकण ठेवतो, शिजते आता हे. आता हे शिजले, आता उतरून घेतो. सांबार टाकतो थोडासा. करा जेवण आता.
हो हो.
कशी झाली भाजी?
छान झाली, छान.
हां.
खूप छान.
हां,
छान झाली.
लय मस्त झाली बाई ना आज भाजी.
लय मस्त झाली.
हां, मी बनवली अशी, तुम्ही बी बनवून पहा आणि खाऊन पहा आणि आम्हाला कमेंट करून सांगा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करण्यात विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. टाटा.
टाटा.